नमस्कार, tasty bite recipe या चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण गणपती बाप्पांच्या प्रसादासाठी लहान मुलांच्या खूप खूप आवडीचे आणि मोठ्यांनाही आवडतील असे शाही chocolate modak बनवणार आहे. अगदी अप्रतिम असे हे मोदक तयार होतात. हे मोदक बनवत असताना मी साखर, गूळ, मिल्क पावडर, दूध, मावा वापरलेला नाही. अगदी सहज आणि खूप टेस्टी असे मोदक तयार होतात. तसेच हे मोदक तुम्ही बनवल्यानंतर हवाबंद डब्यामध्ये अगदी महिनाभर फ्रीजमध्ये ठेवू शकता. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी इथे मी मॉर्डे कंपनीचं डार्क चॉकलेट घेतलेलं आहे. आता हे 400 ग्रॅमचं पॅकेट आहे. ह्यातले आता एक स्लाइस मी घेते आणि हे 100 ग्रॅम आहे. तर हे चॉकलेट आपल्याला चाकूने असं बारीक कट करून घ्यायचं आहे. हे रूम टेम्परेचरचं चॉकलेट असल्यामुळे लगेच कट होत आहे. जर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवलेलं असेल तर अगोदर ते रूम टेम्परेचरला करून घ्या, म्हणजे लगेच कट होईल. तर इथं सर्व चॉकलेट अगदी असं बारीक मी इथं कट करून घेतलेलं आहे. कट केलेलं सर्व चॉकलेट एका बाउलमध्ये आपण काढून घेणार आहे. बाउलमध्ये चॉकलेट सगळं काढून घेतलेलं आहे. आता या बाउलच्या साईज बसेल असं आपल्याला एक भांडं घ्यायचं आहे, कारण खूप मोठंही नाही आणि खूप छोटंही नाही. बाउल वरती बसेल असं इथं मी एक पातेलं घेतलं आहे आणि यामध्ये साधारण अर्ध पातेलं पाणी आहे आणि हे पाणी या बाउलला लागता कामा नये. बाउलपेक्षा लागायला कमी असेल एवढंच पाणी घ्यायचं आहे. हे पातेलं गॅसवरती ठेवलं, त्यावरती मी बाउल ठेवला. गॅसची फ्लेम लो करून आपल्याला इथं चॉकलेट वितळून घ्यायचं आहे. मग इथं चॉकलेट वितळायला सुरुवात झालेली आहे. एवढं चॉकलेट वितळलं की गॅसची फ्लेम बंद करायची आहे. आणि आता हे मी बाउल गॅसवरून खाली घेतलेलं आहे आणि चमच्याने असं व्यवस्थित फिरवून आपल्याला हे चॉकलेट मेल्ट करून घ्यायचं आहे, कारण चॉकलेट आणि बाउल गरम झाल्यामुळे हे चॉकलेट लगेच असं मेल्ट होतं. बघा, मस्त असं चॉकलेट आपलं मेल्ट झालेलं आहे. आता हे चॉकलेट साईडला ठेवूया. आता इथं मी सिलिकॉनचा चॉकलेटचा मोदकांचा मोल्ड घेतलेला आहे. तर या मोल्डला लहान आणि मोठे मीडियम असे मोदकांचे शेप आहे. तर आपण मीडियम आणि मोठ्या मोदकाच्या शेपमध्ये चॉकलेट भरून घेऊया. साधारण अर्धा मोल्ड हे चॉकलेट आपल्याला मोल्डमध्ये भरून घ्यायचं आहे. आणि हा मोल्ड अगोदर मी 5 मिनिटं डीप फ्रीजमध्ये ठेवून घेतला होता, म्हणजे याला चॉकलेट आपलं व्यवस्थित असं सेट होतं. बघा, इथं मी सर्व मोल्डमध्ये चॉकलेट भरून घेतलेलं आहे आणि 1 मिनिटभर असंच ठेवलं. 1 मिनिटानंतर हा मोल्ड आहे ना ताटावरती मी पलटी करून घेतलेला आहे, म्हणजे एक्स्ट्राचं चॉकलेट आहे ते ताटामध्ये पडलं जातं आणि मोल्डला व्यवस्थित असं चॉकलेट लागलं जातं. 1 मिनिटानंतर मी मोल्ड व्यवस्थित केला आणि जिथं चॉकलेट मोल्डला लागलं नाही त्या बाजूला मी चमच्याने असं चॉकलेट लावून घेतलेलं आहे बघा या पद्धतीने. आणि आता हा मोल्ड आपण डीप फ्रीजला 10 मिनिटांसाठी ठेवून घेणार आहे. आणि हे जे एक्स्ट्रा राहिलेलं चॉकलेट ते मी पुन्हा बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. आणि ज्या पातेल्यावरती हा बाउल आपण चॉकलेट वितळण्यासाठी ठेवला होता ते पाणी कोमट आहे, त्यावरती हा बाउल ठेवूया, म्हणजे 10 मिनिटांसाठी आपण हे चॉकलेट सेट होणार नाही. आता यामध्ये स्टफिंगसाठी मी ड्रायफ्रूट घेतले आहे. 5 ते 6 बदाम, 5 ते 6 काजू, पिस्ते, चारोळी, 3 ते 4 खजूर घेतलेले आहेत बिया काढून तुटीफुटी. आता हे सर्व मी बारीक कट करून घेतलेलं आहे बघा या पद्धतीने. आता गॅसवरती मी एक छोटा पॅन ठेवला आहे, त्यामध्ये 1 चमचा साजूक तूप घातलेला आहे. तूप गरम झालं की त्यामध्ये जे आपण बारीक कट करून ठेवलेले ड्रायफ्रूट्स आहेत ते घालून घ्यायचे. फक्त यामध्ये तुटीफुटी घालायची नाही आहे. सर्व ड्रायफ्रूट्स मी तुपावरती घातल्यानंतर गॅसची फ्लेम लो ठेवून सतत हलवत आपल्याला हे थोडेसे असे क्रंची असे भाजून घ्यायचे आहेत. म्हणजे चॉकलेटमध्ये क्रंची असे ड्रायफ्रूट्स खूप छान लागतात आणि खजूरही यामध्ये घातल्यामुळे खजूरचा गोडवा या ड्रायफ्रूटला लागतो आणि अगदी मस्त हे ड्रायफ्रूट्स आपल्याला चॉकलेटमध्ये लागतात. बघा इथं हे भाजून झालेले आहेत, तर हे आपण थंड करून घेऊया. आणि थंड झाल्यानंतर इथं मी एका प्लेटमध्ये काढून घेतले आणि तुटीफुटी आणि ड्रायफ्रूट्स असं व्यवस्थित मी मिक्स करून घेतलेलं आहे. खजूरही ड्रायफ्रूटला अगदी छान व्यवस्थित लागलेले आहे. तर हे प्लेट आपण साईडला ठेवून घेऊया. आता हे 10 मिनिटानंतर हा आपला चॉकलेटचा मोल्ड मी फ्रीजमध्ये काढून घेतला आणि हा सेट झालेला आहे. तर यावरती पुन्हा आपण थोडं थोडं चॉकलेट घालून घेऊया, कारण जिथं कुठं चॉकलेट लागलं नसेल तर पुन्हा याचा एक लेअर या मोल्डला होतो आणि चमच्याने असं लावून घ्यायचं आहे बघा या पद्धतीने. आणि हे थंड झाल्यामुळे ह्याला पुन्हा फ्रीजमध्ये ठेवण्याची गरज नाही आहे. बघा हे लगेच चॉकलेट सेट झालेलं आहे. आता त्यामध्ये जे आपण हे ड्रायफ्रूट्स क्रिस्पी करून घेतलेले आहेत ते घालून घेऊया. बसल तेवढे ड्रायफ्रूट्स आपल्याला या मोल्डमध्ये घालून घ्यायचे आहेत. बघा या पद्धतीने तर मी सर्व मोल्डमध्ये ड्रायफ्रूट्स घालून घेत आहे. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी tasty bite recipe या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. जे आपण ड्रायफ्रूट्स भाजून घेतले होते ते सर्व ड्रायफ्रूट जवळपास या मोल्डमध्ये बसलेले आहेत. तर मेल्ट झालेलं चॉकलेट आता वरून आपल्याला असं लावून घ्यायचं आहे आणि हे मोल्ड आहे तो खालच्या साईडने बंद करून घ्यायचा आहे. बघा या पद्धतीने इथं मी सर्व चॉकलेटला मोल्डमध्ये चॉकलेट लावून घेतलेलं आहे आणि चमच्याने असं प्लेन करून सगळं घ्यायचं आहे.
म्हणजे मोदक आपला पलटी केल्यानंतर व्यवस्थित बसतो. आणि एक 3-4 वेळा असं टॅप करून घ्यायचं, म्हणजे जिथं कुठं चॉकलेट लागलं नसेल तेही मोल्डला सगळीकडून चॉकलेट लागलं जातं. आणि एक 15 ते 20 मिनिट आपल्याला डीप फ्रीजला हे सेट करून घ्यायचं आहे. बघा 20 मिनिटानंतर मी मोल्ड फ्रीजमधून काढलेला आहे. अगदी मस्त आपलं चॉकलेट सेट झालेलं आहे. खालच्या साईडनी प्रेस करून अगदी हलक्या हाताने वरच्या साईडला हा मोदक काढून घ्यायचा आहे. बघा या पद्धतीने हा तुम्ही पाहू शकता, अगदी मस्त असा आपला इथं मोदक मोल्डमधून डिमोल्ड झालेला आहे. आणि इथं साईडला जर असं एक्स्ट्राचं चॉकलेट लागलं तर ते काढून घ्यायचं आहे. बघा इथं मस्त मोदक आपला सेट झालेला. आता मी एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. इथं एक मोठा मी मोदक काढून घेतलेला आहे, तर आपण मीडियम साईजचाही मोदक इथं मी तुम्हाला काढून दाखवते. अगदी हे सिलिकॉनचं मोल्ड असल्यामुळे अगदी सहज chocolate modak आपला यामधून मोल्ड होत आहे. आणि खाली लागलेल्या बाजूला मी इथलं चॉकलेटही काढून घेत आहे. अगदी सुंदर पाकळ्या असलेला मस्त असा मोदक आपला इथं तयार झालेला आहे. आता ही छोटा आणि मोठा असे मी दोन मोदक इथं काढून दाखवलेले आहेत. याच पद्धतीने आता मी सर्व मोदक मोल्डमधून काढून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता इथं सर्व मोदक इथं मी मोल्डमधून काढून घेतलेले आहे. अप्रतिम असे मोदक आपले इथं तयार झालेले आहे. पाहता क्षणी खावेसे वाटणारे, लहान मुलांच्या खूप आवडीचे आणि कोणालाही सहज जमतील असे आपले चॉकलेटचे मोदक इथं तयार झालेले आहेत. गणपती बाप्पांच्या प्रसादासाठी तुम्ही हे मोदक अगोदरही फ्रीजमध्ये करून ठेवू शकता. अगदी झटपट होणारी ही रेसिपी आहे आणि खूप कमी मेहनतीमध्ये तयार होते. असे मोदक यावर्षी तुम्ही गणपतीच्या प्रसादासाठी नक्की करा. Thank you.